न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
कडलक यांनी आजच्या या पत्रकार परिषदेचा उद्देश आपल्या सर्वांच्या समोर नमूद केला. आणि या पत्रकार परिषदेचा मुख्य उद्देश तो हाच आहे की सकल मराठा समाजाचा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे अभूतपूर्व मराठा समाजाला एक आशेचा किरण यश दृष्टिक्षेपात दिसतंय का ज्याच्यासाठी मोठी तपश्चर्या परिश्रम मनोज जरांगे पाटील यांनी घेतले, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्याचा हा पत्रकार परिषदेतला एक मुख्य विषय होता. आणि त्याला जोडून दुसरा विषय की आज मराठा समाजाला हे आरक्षण मिळत असताना किंवा मराठा समाजाच्या अनेक समस्यांवर काही उत्तर मिळण्याची शक्यता निर्माण झालेली असताना या तालुक्यात जे सर्व जाती धर्मामधला जो सलूक आहे हे बिघडवण्याचं काम ज्या व्यक्तीमुळे झालं त्या व्यक्तीच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी सुद्धा आजची ही पत्रकार परिषद आहे. मला आपल्या सगळ्यांना हे सांगायला ही गोष्ट आनंदाची अभिमानाची वाटते की अकोले तालुक्यातली सामाजिक जडणघडण ही कोणत्याच जाती धर्माचा द्वेष करणारी नाही. आणि म्हणून तुम्ही पाहिलं असेल का आत्ता या पत्रकार परिषदेला सर्व जाती धर्माचे लोक आहे, फक्त मराठा समाजाचे नाही. देशात राज्यात कितीही जाती दंगली झाल्या तरी अकोले तालुक्यातलं सामाजिक वातावरण असं आहे का इथं आपण सगळ्या धर्माचे समाजाचे लोक एकत्र राहतो. एक सगळ्यात मोठी या तालुक्याची सांस्कृतिक खऱ्या अर्थाने सामाजिक एक मोठी मोठी ठेव या तालुक्यामध्ये आहे. ही बिघडू नये या मताचे मी आहे. आणि म्हणून काल जे विनाथ पांडेंनी जे वक्तव्य केलं, खरं तर या वक्तव्याचा मराठा समाज, आरक्षण किंवा ओबीसी यांच्यावर काहीच परिणाम होणार नाही. पण माझं स्वतःचं मत असं आहे की पांडे साहेबांनी आयुष्यभर जे कमाई केली होती सामाजिक अनेक प्रश्नांवर अनेक चळवळीतनं, ती पुण्याई त्यांनी वाया घालवली असं माझं मत. ते माझे मित्र आहे म्हणून इतकं स्पष्ट शब्दात बोलतो. मी त्यांनाही फोन लावून हे विचारणार होतो पण त्यांचा फोन लागला नाही. हे बोलण्याची गरज नव्हती. का गरज नव्हती? मनोज जरांगे पाटलांविषयी बोलण्या इतकी उंची या तालुक्यातल्या कुठल्याच नेत्यामध्ये नाहीये, जिल्ह्यातल्या नाही, राज्यातल्या नाही.
आम्ही छगन भुजबळांवर एक शब्द कधी बोललोय का? तुम्ही सगळे पत्रकार याचे साक्षीदार आहात. इथे मराठा समाजाचे अनेक मोर्चे निघाले, अनेक आंदोलन झाले. आम्ही छगन भुजबळांवर एक शब्द बोललो का? का नाही बोललो? आम्हाला माहित नाही का? छगन भुजबळांना ईडीने अटक केली, ते दोन एक वर्ष जेलमध्ये होते, ते पूर्वी फुलं विकायचा व्यवसाय करायचे, आता त्यांची संपत्ती मोजणार नाही इतकी झाली. हे आपण बोललो का? नाही बोललो. का नाही बोललो? आम्ही असं मानतो आम्ही त्यांच्या उंचीचे नाही. माणसा माणसाने आहे ना, ते म्हणतात ना उंटाच्या टिंब टिंबचा, तसं मनोज जरांगे पाटलांविषयी ओबीसीचं संघटन तुम्ही करताय, करा, हरकत नाही. पण मगाशी आमचे ते शमशेरपूरचे दराडे खूप छान बोलले ते. त्यांनी काय मांडलं, आजपर्यंत पांडे साहेबांची जात या तालुक्यातल्या बहुसंख्य लोकांना माहित नाहीये. का नाही माहिती? पांडे साहेबांना लोकांनी तालुक्याचा नेता केलेला आहे, तालुक्याचा. दुर्दैवाने त्यांनी एका समाजामध्ये स्वतःला ओढून घेतलं, कधी त्यांच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक आहे, हे त्यांनी करायला नको होतं. त्यांना अकोला एज्युकेशनचं सेक्रेटरी केलं, कारखान्याचे व्हाईस चेअरमन होते पिचड साहेबांच्या माध्यमातून, त्यांच्याही कर्तृत्वावर, मी असं म्हणणार नाही त्यांचं कर्तृत्व नव्हतं, पांडे साहेबांच्याही कर्तृत्वावर ते अनेक पदांवर राहिले, पण ते ओबीसी म्हणून नाही राहिले. पांडे साहेबांना ओबीसी म्हणून पद नाही मिळाली, त्यांच्या कर्तृत्वाने असतील किंवा सर्व समाजाच्या प्रेमाने असतील ती मिळाली. मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांना अजूनही विनंती करतो का हा सामाजिक द्वेष जो मी पसरवण्याचं काम करताय ते करू नका. ओबीसीचं संघटन करायचं जरूर करा. आमच्या त्या प्रत्येक जातीला, प्रत्येक जाती धर्मातल्या माणसाला आपल्या जातीचा अभिमान असला पाहिजे. तो अभिमान ही त्याची खाजगी बाब आहे. त्याचं सार्वत्रिक कार्य करून दुसऱ्या जाती धर्मातल्या लोकांना नाव, त्यांच्याविषयी द्वेष पसरू नये, याला सर्व धर्म समभाव म्हणतात. मी ज्या जातीचा आहे त्याचा मला अभिमान आहे, पण याचा अर्थ मुस्लिम समाजातले लोक चुकीचे आहेत, वाईट आहेत हे म्हणणं चुकीचं आहे. पांडे साहेबांनी ओबीसीचं संघटन जरूर करावं, आमची त्यांना शुभेच्छा आहे. ती जी तत्वाची विचारांची लढाई असेल ती त्यांनी लढावी, त्याबद्दल दुमतही नाही. पण तुम्ही ज्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस सांगता का गाडगं दिलं नाही तर कार्यक्रम होईल का? अहो पांडे साहेब, या बारा बलुतेदारांना सांभाळण्याचं काम सकल मराठा समाजाने आजपर्यंत केलेलं आहे. आणि हा मराठा समाज आज भिकेला लागला.
अन्नापासून वंचित झालाय आणि म्हणून तो त्याच्या कष्टाची भाकरी मागायला रस्त्यावर उतरलेला आहे. एक काळ असा होता, सर्व बारा बलुतेदार हे मराठा समाज आणि शेतकरी या आमच्या बांधवांच्या भरवशावर त्यांचा जीवनक्रम राबवला जात होता. आज दुर्दैवाने मराठा समाजातल्या मुलांना नोकऱ्या नाही, नोकऱ्या नाही म्हणून मुलांची लग्न होत नाही. आज अकोल्यात मी तुम्हाला पन्नास पेक्षा जास्त तरुण दाखवतो की जे लग्नाला पात्र आहेत पण मुली मिळत नाहीत. ही शोकांतिका कुणामुळे आलेली आहे? आमची शेती उद्ध्वस्त आहे, उत्पन्न नाही, बाजार भाव नाही आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांच्या मुलांना.